हाय, माझं नाव हर्ष आहे. मी मुंबईतून के सी पीच्या इथे ॲडमिशन घेतलेलं आहे आणि आता मी बारावीत आहे. माझं एक वर्ष अकरावीतलं खूप चांगलं गेलेलं आहे. मी इथे अतिशय माझं नॉलेजमध्ये भर भर वाढलेली आहे आणि मी के सी पीत येऊन माझ्या कॉन्फिडन्समध्ये पण इम्प्रूव्ह झालेला आहे आणि माझे अभ्यास करण्याची शैली देखील वाढलेली आहे. मी इथे NEET साठी म्हणजेच डॉक्टर बनण्यासाठी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि इथल्या शिक्षकांनी माझ्यावर खूप जास्त लक्ष दिलेले आहे, कारण माझ्यात पोटेन्शियल त्यांना जरा दिसलेलं आहे. त्यामुळं मी अभ्यास मी पण माझा अभ्यास करून त्यांच्या त्या अपेक्षांना प पार पाडण्याचा प्रयत्न करत आहे. के सी पीच्या स्टडी आवर्समध्ये कमीत कमी सात ते आठ तास अभ्यास करण्यासाठी या स्टडी एन्व्हायरमेंटमध्ये मला मजबूर केलं जाते आणि इथे अभ्यास चांगला होतो व त्यामुळं माझा टेस्टचा स्कोअर पण वाढतो. त्यामुळं मला NEET मध्ये एक कॉन्फिडंट पेपर लिहिता येईल आणि माझं सिलेक्शन मला जास्तीत जास्तपणे अप्रूव्ह करता येईल. NEET मध्ये इथे क कमीत कमी सत्तावीस लाख, वीस लाख असे पोरं म्हणजे विद्यार्थी पेपर देत असतात दरवर्षी. पण के सी पीच्या एकदम स्ट्रॉंग टीचिंग फॅकल्टीमुळं मला माझा कॉन्फिडन्स वाढतो आणि प्रश्न सोडवताना मला अजिबात डाऊट येत नाही. इथल्या स्टडी आवर्समध्ये मी आणि आणि कितीतरी विद्यार्थी जे अतिशय हुशार आहे आणि त्यांच्यात पण खूप पोटेन्शियल आहे, ते सगळे एकत्र अभ्यास करत असतात. पण के सी पीच्या टीचिंग फॅकल्टीमुळे मला माझ्यात काहीतरी वेगळं जाणून येते. त्यामुळं मला माझ्यातले एक पोटेन्शियल घावलेलं आहे, ज्यामुळे मी दिल्ली दिल्ली एम्ससारख्या मोठ्या मोठ्या पणांना गाठू शकतो.